शुभ सकाळ मंडळी. दिवाळीचे ब्लॉग आपले उशिरा येत आहेत, कारण का तर मी गावाला वगैरे गेली होती आणि गावाला तर तुम्हाला माहीतच आहे की गावखेड्यामध्ये रेंज वगैरे नसते आणि गावाला गेलं तर मग तेच कामं करायला पाहिजे नाही का. आपण जेव्हा ज्या ठिकाणी जातो किंवा जे काम करतो ते मनापासून केलं पाहिजे. तर मग बऱ्याच दिवसानंतर गेली होती, तर इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी आणि मग एडिट करायला अजिबात वेळ नव्हता. तर मी तर तुम्हाला माहितीच आहे, मी पाचला उठते, फिरायला वगैरे जाते आणि अंगणामध्ये पाणी वगैरे शिंपडलं. त्याच्यानंतर मी घरात आली तर बघा सगळे झोपलेलेच आहेत आणि बाहेर अंधारच आहे अजून. फ्रेश वगैरे झालं, त्याच्यानंतर नेहमीची सवय कोमट पाणी प्यायची, तर इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. अंगणामध्ये रांगोळ्या वगैरे सगळं टाकून झालेलं आहेत बघा.
जावाचं आहे का मग मला तुम्हाला जावाचं आहे, तुम्ही काम करा मग.
तर हे आहे शेणाचं गोवर्धन, तर हे बाजूवाल्या ताईचं गोवर्धन आहे आणि आमचं साईडला आहे, तुम्हाला आमचं पण दाखवते. पण रांगोळ्या वगैरे सगळं काढून झालेलं आहे, दाराला बॉर्डर लाईन बॉर्डर लाईन वगैरे.
पाठ नाही येत किडा किड्याबरोबर.
आणि हे आहे माझं गोवर्धन. आणि गोवर्धन म्हणजे शेणाचं असतं आमच्याकडे, असा गोल गोवर्धन मांडला जातो. मग रांगोळी आजूबाजूला काढली जाते, परत फुलं वगैरे आणि स फुलं वगैरे लावून सजवलं जातं आणि संध्याकाळी दिवा अगरबत्ती लावून नैवेद्य वगैरे दाखवून त्याची पूजा केली जाते गोवर्धनाची. तर नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन आणि मग आमच्याकडे गायखिडणीचा दिवस म्हणतात, त्या दिवशी लावला जातो.
अंगणामध्ये आपापल्या दाराच्या समोर रांगोळ्या टाकल्या. परत गेट आहे बाहेर, तर गेटच्या बाहेरसुद्धा रांगोळी टाकली. आणि हे जे ठेला दिसते आहे ते बाजूवाली ताई, त्यांचा रांगोळीचा व्यवसाय त्यांनी केलं, म्हणजे त्याचे सा सासरे वगैरे करतात रांगोळीचा नेहमी धंदा, तर त्याने सुद्धा इथे रांगोळी विकायला आणली होती. आणि हा बघा सुरण आहे, तर मी आज सुरणाची भाजी करणार आहे, विकतचा आणलेला आहे.
तू नाही आहे का पात्र गोटा फिर उनके घर बुलाए मंडई है उनके गाव.
रुद्रांसोबत माझं बोलणं चालू होतं, कारण तो ना सारखा बाहेर जात होता, म्हणून मग त्याला मी सांगत होती की आपल्याला इकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे.
हे बघा सुरणाची साल काढून घेतली आहे आणि पहिल्यांदाच मी विकतचा सुरण आणला, नाही तर आम्ही गावूनच घरूनच आणते. तर सगळ्यात जास्त मी माहेरूनच आणते, सासरनी एखाद्या वेळेस आणलं तर एक दोन वेळेस आणलं असेल एवढ्या वर्षामध्ये, नाहीतर मी माहेरूनच आणते. तरी भरपूर लावलेले असतात, पण डुक्कर ना, जंगलातली डुक्कर ते येऊन खातात, असं बऱ्याचदा झालं. नाहीतर माझी आई पहिले आम्ही बाराही महिने खातही होतो आणि बराच असा विकत होती, पण तीस चाळीस किलो तरी अशी विकत होती. पण आता ते डुकराच्या माऱ्याने काही राहत नाही, तर आता विकत घ्यायची पाळी आली. पण असं मी विकत घेत नाही, तरी सुद्धा गावूनच आणते. पण आता बऱ्याच दिवसानंतर सुरण दिसला मार्केटमध्ये, तर म्हटलं अर्धा किलो घेऊया. तर तीन डोके मिळाले होते, याला डोकं म्हणतात, तर तीन मिळाले होते, एक एवढा ठेवला आणि दोनची भाजी करते मी. तर आता कापून तळून घ्यायचं, इकडे तेल पण तापत आहे. अशा पद्धतीने गोल्डन लालसर होईपर्यंत सुरण तळून घ्यायचं. इथे तळते आहे सुरण. न तळता सुद्धा आपण भाजी करू शकतो. आम्ही तर लहानपणी न तळतात आमची आई करत होती आणि आम्ही सुद्धा करत होतो, पण आता तळतात आणि करतो आपण तळून, नाहीतर आम्ही लहानपणी तर न तळताच करत होतो, कारण तळलं तर भरपूर तेल लागते. आणि आधी तसं होतं का, भरपूर काही असायचं का नाही, आता भरपूर काही असते, त्याच्यामुळे आपण सगळं हे करत असतो. ज्या कढईमध्ये मी तळले त्याच तेलामध्ये आता मी भाजी फोडणी देते. अद्रक लसूण कांद्याची पेस्ट, सोबतच टमाटर आहे आणि थोडासा असा कच्चा मसाला होता माझ्याकडे, तो टाकला आणि मीठ पण टाकलं आहे बघा चवीपुरता. आणि हे आहेत आंब्याची फुलं.
पडला. सुकलेल्या आंब्याची फुलं ते पण टाकते तीन, कारण ना सुरण म्हटलं तर आंबट लागते, नाहीतर घसा घेते. आणि हे घरगुतीच आहेत, विकायला आले होते, तर मग ते आपल्याला माहीत आहे की घरगुती घसा वगैरे घेते, तर मग आंबटाचा जास्त उपयोग करायचा. आणि ते सुरण तळून घेतलेलं आहे बघा, सगळे मसाले टाकले. मसाले पण थोडासे शिजू द्यायचे तेल सुटेपर्यंत. सकाळचे भांडे वगैरे घासून झाले, आता गॅस ओटा पुसायचा आहे, म्हणजे गॅस वगैरे पुसायची आहे, पण चहा करायचा आहे. तर चहा केल्यानंतरच मी गॅस ओटा पुसणार. आणि भाजी बघा, आपली सुरणाची भाजी तयार आहे, छान अशी मस्त टेस्टी सुरणाची भाजी.
फरशी पुसायची बाकी होती, तर स्वयंपाक तर झालेलाच आहे जवळपास, तर मी आता फरशी पुसून घेते. आणि रोजच फरशी पुसते, कधी मनाला लागेल तर एखाद्या दिवशी नाही पुसत. आणि सण आहेत आता दिवाळीचे, तर चार पाच दिवस तर आपण कंटिन्यू फरशी पुसतोच. आणि अंगणसुद्धा सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम आम्ही रांगोळी वगैरे टाकतो, सडा वगैरे टाकतो. घरातली सगळी कामं वगैरे झाली, जेवण वगैरे झालं, थोडासा आराम केला आणि नंतर शेव बनवायचं होतं आणि चिवडा बनवायचा होता. एकाच दिवशी दोन पदार्थ करायचं ठरवलं होतं, कारण माझ्या हाताला ना दोन दिवसाच्या आधी लागलं होतं म्हणजे, तर त्याच्यामुळे मी साफसफाई करायला जरा उशीर केली आणि मग दिवाळी दोन दिवसावर येऊन ठेपली, तरीसुद्धा फराळ वगैरे काहीच झालं नव्हतं. मग आता म्हटलं बनवायलाच पाहिजे. तर रुद्रांशला आवडणारा पदार्थ म्हणजे शेव, तर शेवापासूनच मग फराळ बनवायला सुरुवात केला. तर इथे घेतलेला आहे मी अर्धा किलो बेसन. तर मी बेसन फारचूनचा आणते, मी दळून वगैरे आणत नाही, कारण अर्धा किलो बेसन वगैरे इनफ होतो कधी शेव वगैरे बनवायचं असेल. आणि बेसन म्हणजे पिठलं वगैरे करायचं असेल तर मी महिन्यातून एखादी वेळ करते, जास्त करत नाही. आणि मग बेसन ठेवलेलाच असतो, म्हणून मी फक्त किराणामध्ये अर्धा किलो महिन्याचा आणते. आणि दिवाळी आहे म्हणून किराणामध्ये आणला होता, तर अर्धा किलोचे शेव बनवते.
किलो बेसन
आणि गावाला वगैरे जायचं आहे, त्याच्यानंतर परत गावून आल्यानंतर करायचं. आणि ह्या वर्षी तर मी आईकडे न जाता आईच्या ज्या बहिणी आहेत, माझ्या मावशी, माझ्या आईची मोठी बहीण म्हणजे माझी मोठी आई, तर त्यांच्याकडे जायचं ठरवलं होतं. तर तिकडे पण जाताना थोडं थोडं का होईना आपण दिवाळीच्या सणानिमित्त जे काही बनवलेले पदार्थ आहेत ते तर आपण घेऊन जाणारच, म्हणून आता बनवते आहे. दहा बारा पाकळ्या जिरा बारीक करून मी शेवमध्ये टाकला होता आणि शेवची टेस्ट खरंच छान झाली होती, खूप सुंदर झाला होता शेव कुरकुरीत असा. आणि त्याच्यामुळे तर रुद्रांशला इतका आवडला. आणि आमच्या बाजूची जी छोटी मुलगी आहे ती पण मग आजूबाजूचे किरायावाले सगळे गेले होते, तर तीसुद्धा आमच्याच घरात राहिल्यासारखी राहत होती.
हो.
मग रुद्रांश खाताना तिला पण देत होती. म्हणजे या दोघांनी मिळून आमचा शेव तर संपवूनच टाकला होता दिवाळी येईपर्यंत. असो, मग इथे मी दोन साचे पापडीसुद्धा काढली होती. जे शेवाचं पीठ मी भिजवलं होतं त्याच पिठाची पापडी काढली होती आणि त्या पापडीचा मला चिवडा बनवायचा होता. त्याच्यासाठी मी हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती आणि ती तळून काढते तेलातून. त्याच्यामध्ये तिखट मीठ चवीनुसार मिक्स करायचं आणि कढीपत्ता, शेंगदाणे आणि एक शेव.
आणि पापडी असं टाकून डायरेक्ट असं आपल्या हातानेच चिवडा छान असा चटपटीत होतो. तर तेच करायचा प्रयत्न होता, तर त्याच्यासाठीच मी पापडी काढली होती. आणि मक्याचे पोहे सापडलेच नाही. ज्या किराणा दुकानामध्ये मी किराणा आणते तिथे विचारलं, पण तिथे मक्याचे पोहे नव्हते. परत बाजूच्या दुकानात विचारलं, तिथे पण नव्हते. मग असंच मी दळण लावायला गेली, तिकडे एक दुकान मिळालं, तिथे मला मक्याचे पोहे दिसले. तर मग छोटे छोटे दहा दहाचे पॅकेट होते, दोन पॅकेट आणली, तर तेच तळून घेते, कारण मला आता पातळ पोह्यांचा चिवडा बनवायचा आहे. पातळ पोह्यांचा चिवडा आमच्याकडे तर आम्ही नेहमीच करतो.
पातळ पोह्यांचा चिवडा करायची आहे, तर तयारी करून ठेवलेली आहे.
कोणी आलं गेलं किंवा क कामं वगैरे असतील आपल्याला शेतीवाडीचे, आणि अशा वेळेस नाश्ता करणे पॉसिबल नसते.
सोप आहे तसं कापलेला आहे. आणि शेंगदाणे वगैरे फ्राय करून ठेवलेले आहेत.
आणि हे कसे वाढलेले पदार्थ आपण साठवून ठेवतो, तर थोडंसं खाल्लं, पाणी पिलं तर आपल्या पोटाला आधार होतो.
हरभऱ्याची डाळ देखील थोडंसं मी करून ठेवलं फ्राय करून. आता हिरव्या मिरच्या, कांदा आहे.
आणि आमच्याकडे असं केलाच जातो पातळ पोह्यांचा चिवडा वगैरे.
हिरवी मिरच्या, कांदा मी बारीक कापून खोबरी मिरची जरा पाणी यावं म्हणून.
असं नाही की दिवाळी आहे किंवा सण आहे तर केलं पाहिजे असं नाही. तर इथे मी एक किलो पोहे आणले होते, पण एक किलोमधून मी अर्ध्याच पोह्यांचा चिवडा करते. कांदे, हिरव्या मिरच्या मी आधीच कापून उन्हामध्ये सुकवून ठेवले होते थोडेसे, कारण का त्याचं पाणी मुरून जातो आणि पटकन आपले हिरवे मिरच्या कांदे शिजून जातात. आता कोणी डायरेक्टच डायरेक्ट पण करता येतो, असं नाही की सुकवलं पाहिजे वगैरे नाही. कधी वेळ मिळाली तर, आठवण आली तर सुकवून द्यायचे, नाहीतर मग डायरेक्ट फोडणी पण देता येतो. पातळ पोह्यांचा चिवडा करायसाठी मी काय काय साहित्य घेतलं तर अख्खा धने, अख्खा धने तर आम्ही टाकतो, चवीपुरता जिरा, कांदा, कांदे तर कापलेलेच आहेत. जास्त कांदे कापले तर आपल्याला जो चिवडा आहे पातळ पोह्यांचा तो नरम होतो आणि कांदे छान असे व्यवस्थित भाजू द्यायचे. जरा पण असे नरम असले तर मग चिवड्यावर परिणाम पडतो आणि चिवडा नरम होतो. कढीपत्ता, हिरवी मिरच्या हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. चिवड्यासाठी मेन वस्तू लागते ती म्हणजे कढीपत्ता. आणि कढीपत्त्याचे झाड इथं आम्ही राहतो त्या ठिकाणी नाही आहेत, आहेत आजूबाजूच्या घरी, पण ते अनोळखी घर आहेत आणि मागायला पण व्यवस्थित लागत नाही. आपण कधी गेलो नाही त्यांच्या घरी, जायला बरोबर वाटत नाही. तर मी गावाला वगैरे गेली ना तर जास्त घेऊनच येते आणि इझिली पंधरा वीस दिवस कढीपत्ताच व्यवस्थित ठेवलं तर व्यवस्थित राहतो. तर तोच कढीपत्ता मी वापरते आहे. तर जवळपास चिवडा बनवून झाला. सुरुवातीला वाटला मला की मसाला वगैरे कमी होतो की काय, पण नाही, मस्त असं मिक्स केला. त्याच्यानंतर बघा तुम्ही असं छान असा चिवडा तयार झाला आणि अजिबात मसाला वगैरे कमी झालेला नाही. तर तयार आहे बघा, अगदी सिंपल सोप्या पद्धतीने बनवलेला चिवडा. तर अशा पद्धतीने आम्ही चिवडा करतो आपल्या गावच्या स्टाईलनी. आता बरेच लोक याच्यामध्ये काय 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 टाकतात.
छान असं आपला पातळ पोह्यांचा चिवडा तयार आहे बघा. तर याच्यामध्ये आता मुरमुरे थोडेसे टाकणार आहे, कारण आमच्याकडे ना पातळ पोह्यांचा चिवडा असेल तर मुरमुरे टाकतातच, काही लोक तर भरपूर टाकतात, मुरमुरे जास्त दिसतात. आणि हे मक्याचे पोहे तळले होते ते सुद्धा याच्यामध्ये टाकणार.
आणि छान असे मिक्स करून घ्यायचे. एकदम सोपं आहे, बऱ्याचदा केला जातो आमच्याकडे. तर असं नाही की सण आहे म्हणून करायचं, केव्हाही केला जातो. कामधंदा असेल, शेतीवाडीचे कामं असतील तर थोडासा नाश्त्यासारखा होतो म्हणून पण केला जातो. सणांना पण केला जातो. पाहुणे पै आले तेव्हा सुद्धा चिवडा केला जातो, बऱ्याचदा केला जातो चिवडा. तर तयार आहे आपला मस्त चिवडा. तर मी ते मुरमुरे टाकते. सेव झाला बनवून, चिवडा झाला बनवून. आता भांड्यांचा पसारा आहे, गॅस ओटा आहे जो की मला क्लीन करायचा आहे. तर छान खमंग असं चिवडा भाजून झाला. तर एक किलो पोहे होते, एक किलो पोहेमधून मी थोडेसे पोहे ठेवले, कारण मग चिवडा पण खायला बघत नाही आणि बऱ्याच दिवसापर्यंत राहते. पण दिवाळी संपून मग आम्ही गावाला जातो, सासरी जातो, माहेरी जातो, तर मग थोडं थोडं तर न्यावंच लागते. याच्यासाठी चिवडा बनवला तर भरपूरच झाला म्हणा, न्यायला पण होतो आणि खायला पण होतो. आणि परत गावाकडून येताना पण आणावं लागते, मग असा भरपूर चिवडा होतो. तर आता भांड्यांचा पसारा बघा, भांडे वगैरे आता मला घासायचे. आणि इथे बघा दोन प्रकारची शेव बनवली मी. एक जाडी शेव नेहमी बनवते, रुद्रांशला आवडते. एक थोडीशी बारीक अशी शेव बनवली. तर दोन प्रकारची शेव बनवून झाली. अर्धा किलो बेसन होती, त्या अर्धा किलो बेसनमध्ये मी थोडीशी पापडी बनवली, शेव बनवला. आणि आता व्यवस्थित झाकून ठेवते. तर ठेवायच्या वेळेस सुद्धा मी एखाद्या प्लास्टिकमध्ये ठेवते, नंतर डब्यात ठेवते. अशा पद्धतीने मी प्लास्टिकमध्ये बांधून ठेवते, नंतर मी डब्यात ठेवते. तर हा शेव वगैरे मिक्स केला ह्या पापडीमध्ये, तर एक प्रकारचा चिवडा झाला, टेस्टी झाला. आणि हे आता दोन्ही डब्यामध्ये भरून ठेवते. नंतर आता चिवडा कसा गरम आहे, गार झाल्यानंतर चिवडा पण ठेवून देणार प्लास्टिकमध्ये भरून डब्यात.
संध्याकाळचे दृश्य बघा, हे बघा आमचं घर छान अशी लाइटिंग वगैरे लावलेली आहे. वर तर नाही, पण आपल्या दरवाजाच्या खिडकीच्या लेवलमध्येच थोडीशी लाईट वगैरे लावली. आणि भाड्याने जरी राहिलो तरी ते आपलंच घर आहे आणि आपण त्या घरात राहतो, तर त्या घराची काळजी करणे किंवा त्या घराला व्यवस्थित ठेवणे, त्या घराला घर पण आणणे ही आपली जिम्मेदारी असते. तर इथे बघा छान असं घर सजवलं, रांगोळ्या वगैरे टाकलेल्या आहेत. जिथे जिथे दिवे वगैरे ठेवायचे होते तिथे तिथे ठेवले, खिडकीवरती, दरवाजाच्या बाजूला, तुळशीला तर नेहमीच लावतो आपण. आणि रांगोळ्या आणि रांगोळ्यावरती सुद्धा दिवे लावून घेतले. आणि अशा प्रकारे आमची नरक चतुर्दशीचा दिवस साजरा करण्यात आला.